आता आपण ऐकणार आहात Sophia John यांची एक लघुकथा Tantrikacha Mrutyu, Jayant Gadekar यांच्या आवाजात. इंस्पेक्टर यशवंतच्या डेस्कवर एक नवा कोरा लिफाफा येऊन आदळला. त्यानं वर बघितलं. सुप्रिटेंडंट पंडित आपला एक हात लिफाफ्यावर ठेवून यशवंतच्या पुरस्कारांनी भरलेल्या रॅककडे अरसिकपणे बघत होता. मिळालेल्या सन्मान पदकांनी आणि ट्रॉफींनी रॅकच्या फळ्या भरलेल्या होत्या. पण या पुरस्कारांच्या मध्यभागी ज्यानं जागा घेतली होती तो सन्मान पुरस्कार मेडल नव्हतं किंवा ट्रॉफीही नव्हती, तर माय सुपर हिरो असं लहान मुलाचं हस्ताक्षर असलेला एक मोठा कॉफीचा मग होता. यशवंतला तो पूर्वी एका लहानग्याकडून मिळाला होता, ज्याच्या आईला एका बड्या राजकीय व्यक्तीच्या गुंडांपासून त्यानं वाचवलं होतं. फडके, नवीन केस आहे तुमच्या जिगरी दोस्ताची. जिगरी दोस्त? कोड्यात पडलेले यशनं कोऱ्या करकरीत लिफाफ्यातून फोटो बाहेर काढत विचारलं. फोटो अतिशय भीषण होते, पण त्यातल्या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट आणि ओळखीचा होता. भीषण, कोणा माथेफिरूचं काम आहे. फोटो बघितल्यावर यशला धक्का बसला. ती मेली? विश्वास ठेवणं अवघड होतं. प्रिया श्रीवास्तव त्याची मैत्रीण म्हणता येईल अशी नव्हती. ती एक अशी व्यक्ती होती जिला टाळणंच शहाणपणाचं होतं, कारण ती म्हणजे एक डोकेदुखी होती. ती स्वतःला तांत्रिक समजायची, कारण तिला वाटायचं की आपण आत्म्यांशी बोलू शकतो. पण यशवंत फडकेला तिला विकृत म्हणणं जास्त योग्य वाटायचं. आपल्याला तुझ्यासोबत काम करायचं आहे असं म्हणून तब्बल 2 वर्ष तिनं त्याला पछाडलं होतं.
Sample complete. Ready to continue?